सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या आणि आजच्या जन्माष्टमी उपवासाच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर मग सकाळ सकाळचं असं हे सुंदर वातावरण पाहून खूप छान मन प्रसन्न झालं. आज सकाळी असं छान वरती सर्व कामं आवरून गेल्यानंतर हा व्हिडिओ मी काढलेला आहे. पाहू शकता मस्त डोंगर ढगामध्ये एकदम छान बुडवून गेलेला आहे. खूप सुंदर दिसत होतं सर्व हे दृश्य. खूप म्हणजे खूप छान, मनाला एक छान, डोळ्याला आणि मनाला एक वेगळाच गारवा भेटतो अशा वातावरणामध्ये. खूप छान वाटतं आणि मनही खूप एकदम प्रसन्न आणि फ्रेश झालेलं होतं. म्हणून म्हटलं चला आता आजची तयारी तुम्हाला दाखवावी. हे मी काल मार्केटमधून असं छान सुंदर कृष्णाचा पाळणा घेऊन आलेली आहे. म्हणजे मला बघता क्षणी हा आवडला, छोटासा तितकाच आपल्याला सांभाळून ठेवण्यासाठीही म्हणजे परत उपयोगी येईल असं. जास्त मोठं घेतलेलं नाही मी, छोटासा असं घेतलेला आहे. त्याच्यामध्ये अगोदरच बाळकृष्ण आहेत छोटेसे. म्हटलं हे मला खूप आवडलं म्हणून घेतलं. असं पाहू शकता छान त्याच्यावरती मोर, परत कलर वगैरे त्याचं आवडलं. आणि त्यानंतर हा एक नैवेद्य परत करायचा राहिला होता, तो म्हणजे धन्याची पंजेरी. हे मी म्हणजे पहिल्यांदाच बनवत आहे आणि पहिल्यांदाच ऐकलेलं पण आहे. आणि या नैवेद्याशिवाय म्हणजे जन्माष्टमी साजरी केली जात नाही असं म्हणतात, म्हणून म्हटलं चला करावं. इथं अगोदर धने स्वच्छ करून घ्यायचं आणि त्याला छान खमंग भाजून घ्यायचे. त्यानंतर काजू बदामही छान भाजून घ्यायचं. धन्याची एकदम पूड करायची. जर तुमच्याकडे ऑलरेडी धन्याची पूड असेल तर तेही वापरू शकता. अशी मी छान पूड बनवून घेतलेली आहे. त्याला थोडंसं चाळणीमध्ये चाळून असं एकदम म्हणजे बारीक अशी त्याची पूड बनवायची आणि त्याच्यामध्ये आवडीनुसार गूळ किंवा साखर किंवा मिश्री म्हणजे खडीसाखरही टाकू शकतो. इथं मी आता गूळ वापरलेला आहे. गूळ आणि थोडंसं तूप आणि त्यानंतर जे काजू बदाम भाजलेलं होतं ते. एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे, पटकन 10 मिनिटाच्या आत होऊन जाते, म्हणून पटकन बनवून घेतलं. म्हणलं नैवेद्यासाठी कुठलीच कसर पडू नये म्हणून असं छान त्याला आता मिक्स करून घेते तुपामध्ये आणि एका डब्यामध्ये काढून ठेवते. म्हणजे उद्यासाठी आपल्याला ते नैवेद्यासाठी दाखवता येईल म्हणून.
त्यानंतर जन्माष्टमीच्या उपवासाच्या अगोदर सर्व तयारी करावी म्हणून हे छान असे गळ्यातलेही आणले होते देवासाठी आणि हा सुंदर पाठही आणलेला आहे. म्हटलं म्हणजे आपल्या कशासाठी उपयोगाला येईल आणि खूप सुंदर असं म्हणजे मला हे बघितल्यानंतर खूप आवडलं. म्हटलं घ्यावं कृष्णाला झोपविण्यासाठी, परत कुठलीही पूजा वगैरे असेल तर त्याच्यासाठी म्हणजे आपल्याला वापरता येईल असं सुंदर असा हा पाट आहे, खूप छान आहे. आणि त्याच्यानंतर हे कृष्णदेवासाठी वस्त्रही घेऊन आलेली होती मी. येलो कलर म्हणजे पिवळा कलर आहे. आणि त्याच्यानंतर हे छान छान असे मुकुट पण होते. कृष्णदेवासाठी खास मोरपंखाचं मुकुट घेतलेलं आहे आणि हे बाकी देवांसाठी असं फुलाचं मुकुट आहे.
खूप छान छान होते तिथे. म्हटलं जितकं घ्यावं तितकं कमीच होतं. मला जे जे काही आवडेल ते ते मी घेऊन आलेले आहे इथे. असे मुकुट खूप छान होते, पण म्हटलं अगोदर देवांना घालून पाहावं, जर त्यांच्या म्हणजे साईज वगैरे आपल्याला कळत नाही ना तिथे गेल्यावरती, म्हणून मी थोडेच घेऊन आले. आणि त्यानंतर माझ्या मुलालाही कृष्ण बनवायचं होतं, त्याच्या स्कूलमध्ये प्रोग्राम होता जन्माष्टमीचा, म्हणून त्याच्या हातावरती अशी मेहंदी वगैरे काढली आणि हे सर्व करायची त्यालाही खूप हौस आहे. पाहू शकता एकदम शांत बसलेला होता, जे मी काही करेल ते आवडीने तो करून घेत होता. माझ्याकडे हा असा बांधणीचा दुपट्टा होता, त्याचीच आता मी त्याला धोती बांधणार आहे. म्हणजे समान असं करून घ्यायचं आणि मधोमध बांधून घ्यायचं आणि त्याच्या इकडून इकडून दोन्ही साईडने थोड्या थोड्या निऱ्या पाडून घ्यायच्या, म्हणजे धोती छान दिसेल. असं साधं सोपं आहे हे. खूप लवकर झाली अशी बांधणीची, एकदम सॉफ्ट ओढणी होती ती, म्हणून पटकन झालं सर्व. सर्व ज्वेलरीज वगैरे घातले त्याच्या गळ्यामध्ये, कडेलाही बाजूबंद बांधलेला आहे. आणि इथं सेफ्टीसाठी म्हटलं थोडंसं व्यवस्थित करून घ्यावं असं छान त्याची आता धोती तयार झालेली होती. इथं बाजूबंदही बांधलेला होता, जो की आपला आपण कानात जे वापरतो ना त्याचा आहे ते. इकडे छान ओढणी आहे जी लग्नातली आपली असते ना ती, आणि ओढणी पडू नये म्हणून मी त्याला इथं डबल टेप चिटकावलेलं होतं, म्हणलं व्यवस्थित ते राहील, पडणार नाही इकडे तिकडे म्हणून. आणि त्यालाही असं खूप हौस आहे, प्रत्येक एकदम आवडीनुसार सर्व करून घेत होतो. आणि हे अशी ओढणी पडू नये म्हणून चिकट टेप लावलेला आहे, त्याचा त्याला काहीच त्रास झालेला नाही. अगोदर विचारायचं मुलाला की तुला म्हणजे त्रास होत आहे की नाही, मगच लावा, नाही तर मी सांगितलं म्हणून लाव चाला आणि तुमच्या मुलाला त्रास होईल. याला म्हणजे त्रास झालेला नाही, त्याने खरं तर होत नाही म्हणूनच मी ते लावलेलं आहे. आणि तो खूप आवडीने हे सर्व करून घेत होता. त्याला असं मस्त कृष्ण गंधही लावून घेतलं छान. इकडे सर्व असं मंडोळ्यासारखं त्याला गंध वगैरे लावून मस्त श्रीकृष्णाचं असं छान त्याला तयार केलेलं आहे. इकडं असं मस्त इकडं कृष्ण तयार आहे माझा. पाहू शकता त्याला खूप हौस आहे बासुरी वाजवायची, तर किती गडबड आहे त्याला. चला तर मग त्याचं तयारी झाली. रात्री झोपून गजर वाजण्याच्या अगोदरच मला जाग आली होती, म्हटलं चला तयारी करून घ्यावी पटापटा. आता इकडे मिस्टरांची तयारी म्हणजे सर्व असं त्यांना जागेवर लागतं ते केलं, त्यांना पाठवून दिलं. इथे 6च्या आत तर ते गेलेही होते. आणि इथं सकाळी छान असं मस्त म्हणजे प्रकाश पडलेलं होतं, म्हणजेच उजाडलेलं होतं. इकडं आता मुलाला पाठवण्यासाठी तयारी करून घेते. आणि मी मग फ्रेश झालेली होती, म्हटले अगोदर चहा घ्यावा आणि त्याच्यानंतर मग त्याच्यासाठी छान असे साधे एकदम पोहे बनवलं. म्हटलं त्याला टिफिनही द्यावं, तो उशिरा येणार आहे आज.
1:30 वाजता तरी येईल, तोपर्यंत त्याला नाश्त्याला काहीतरी द्यावं म्हणून पोहे बनवलेले होते त्याच्या आवडीचे आणि घरी बनवलेलं शेव आणि त्याच्यासाठी आवडती चिक्की पण आहे, ते दिलं आणि त्यालाही पाठवलं. आज त्याच्या स्कूलमध्ये 15 ऑगस्टचं म्हणजे 15 ऑगस्ट साजरी केल्यानंतर मग त्याचं ड्रॉइंगचं म्हणजे कॉम्पिटिशन वगैरे आहे म्हणून त्याला पाठवून दिलं. आणि हे असे आमच्या अपार्टमेंटमधले जे मुलं होते तेही जात होते. जेव्हा मी वरी जाऊन पाहिलं तेव्हा हे तेही जात होते. म्हटलं 15 ऑगस्टची एक वेगळीच हे असते, म्हणजे वातावरणामध्ये एक वेगळाच उत्साह असतो.
सोसायटीमध्ये ध्वजारोहणाचा कार्यक्रम होणार होता म्हणून आम्ही सर्वजण खाली गेलो आणि ते छान असं मस्त झेंडावंदन करून आम्ही इथे झेंड्याला सलामी देऊन सर्वजण आता इथं थांबलेलो होतो. आणि इथं आता मुलींचा काही डान्स पण चालू होता. मुली छान मस्त गाण्यावरती डान्स करत होते. त्यानंतर इथं छोट्या मुलांना चॉकलेट व काही गिफ्ट देण्यात आलं, म्हणजेच की शाळेच्या उपयोगी वस्तू. आणि हे असं दरवर्षीच होत असतं आमच्या अपार्टमेंटमध्ये आणि खूप छान वाटत होतं, प्रसन्न वातावरण होतं सर्वत्र आणि सर्वजण एकत्र येऊन असं आम्ही प्रत्येक सण समारंभ साजरे करत असतो. ते तुम्हाला येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये दिसेल. असे मुलं तरी इतके खुश झाले होते त्यांना हे सर्व मिळालं म्हणून आणि त्यांच्यावरही छान संस्कार होतात. चला तर मग आजचा दिवस आमचा असा गेला, तुमचा कसा गेला कमेंट्समध्ये नक्की सांगा.